शिवाजी महाराज की शिवाजी महाराज की क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलांचा सा। क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलांचा राजा श्री शाहू महाराजांचा साहित्यरत्न not tell खरं म्हणलं तर इंग्रजी तारखेनुसार नवीन वर्षाची सुरुवात आणि चैत्र महिन्यामध्ये सुरुवात होते गुढीपाडव सुरुवात होती मात्र हा एक जानेवारी किमान भारत देशातल्या वंचित दलित पीडित कष्टकरी लोकांना कायमस्वरूपी स्मरणात राहावा असा हा इतिहासामध्ये सुवर्ण लिहिलेला सण आहे एक जानेवारी अठराशे अठरा ला इंग्रजांविरुद्ध पेशवाई लढाई झाली त्या लढाईमध्ये स्वाभिमान आणि सन्मानासाठी ज्या पाचशे महार बाटाली आपलं योगदान दिलं खरं म्हटलं तर त्यामध्ये भीमा कोरेगावच्या रणसंग्रामामध्ये लढाईमध्ये शहीद झालेल्या त्या पाचशे महारातील शहीदवीरांना माननीय डॉक्टर राजेंद्र गवळ साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतराव कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचे मुख्य सचिव जिल्हा महासचिव सुहाजी मोरे जिल्ह्याचे युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे या जिल्ह्याचे महिला आघाडी जिल्हाध्यक्षा रेखा सट्टे या तालुक्याच्या महिला आघाडी अध्यक्ष रोहिणी माने या तालुक्याचे सातारा अध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड उर्पा कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उपाळे याच्यासह नाताभाऊ आहेत प्रकाश भाऊ आहेत आमचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष अनिल भाऊ धोत्रे आणि ज्यांनी या अभिवादनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं खरं म्हटलं तर या दिवशी भीमा कोरेगावला जाणं अपेक्षित होतं मात्र काही आर पी आयच्या पदाधिकाऱ्यांना भीमा कोरेगावला जाणं शक्य झालं नसल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायचं कारण भीमा कोरेगावचा इतिहास हा बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजन वाकवला विशेषतः बौधन्नाने महाराजांना वाकवला त्या गोष्टी चिरकाल नाव्यात त्याचं स्मरण व्हावं म्हणून भीमा कोरेगावला न जाता या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्याची संकल्पना आमच्या आरपीआयचे सातारा शहराध्यक्ष अजय कुणावळे उर्फ श्रवण आणि शहर उपाध्यक्ष प्रमोद बोकेबोडे या दोघांनी हे नियोजन केलं आणि अभिवादनाचा कार्यक्रम अर्थ सुरू केला खरं म्हटलं तर हा अभिवादन करण्याचा आमचा नैतिक हक्काने अधिकार आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही कारण गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेब आंबेडकरची मुवमेंट हाताळत असताना सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन बाबासाहेबांची चळवळ सातारा जिल्ह्यामध्ये गतिमान करण्याचं काम आम्ही करत आहोत आणि आम्हाला हक्काने अधिकार एवढ्यासाठी आहे की पाच वर्षाची एक हजार आठशे चोवीस दिवस बाबासाहेब आंबेडकर म्हणायचं संविधान म्हणायचं लोकशाही म्हणायची आणि जेवढे बाबासाहेब आंबेडकरांनी लाखमोल किमतीचा एक मताचा अधिकार दिला आहे सत्ताधारी जमात बनण्याचं तंत्र दिलेलं आहे सत्तेत जाण्यासाठी सूत्र दिलेलं आहे ते जेवढे आत्मसात करायची वेळ येते तेव्हाला अमलात आणायची वेळ येते तेवढ्याला आमच्यातलेच काय खपरे महार जागे होतात आणि भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस मनसे या जातीवादी पक्षाकडं उष्ट्या अडकावारी जाऊन बसतात त्यांना जाऊन सहकार्य करतात आणि पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न प्रत्येक पाच वर्षाला मातीमोल करण्याचं काम करतात त्या खपऱ्या महाराण एक जानेवारी अठराशे अठराच्या शौर्य दिनाला अभिवादन करण्याचा नैतिक अधिकार नाही हे आमचं स्पष्ट मत आहे कारण आम्ही माहितीच्या व्यासपीठावर गेलो नाही आम्ही महाविकास आघाडीच्या वळचणीला गेलो नाही बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा घेऊन श्रद्धा या बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी आणि आर पी आय चे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गाव निळा झेंडा घेऊन आमचे सुवाजी मोरे वाई विधानसभा मतदारसंघ लढले दादासाहेब आमचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ लढले तर मला स्वतःला कारण शिंदा विधानसभा मतदारसंघ आणण्याचं भाग्य लाभलं बाबासाहेब आंबेडकरांनी सत्ताधारी जमात बनायला सांगितलंय की जमात बनण्यासाठी आम्ही सगळ्यांनी कसोशीनं प्रयत्न केला मात्र होय एक जानेवारी अठराशे अठराला आमच्या गळ्यात मडक आणि ढुंगणावर झांडू बांधून कुत्र्या मांजराची किंमत आम्हाला न देणारी पेशवाई पाचशे शूरवीर महाराणी संपवली मात्र आजच्या दिवशी खेदानं सांगावं असं वाटतंय की तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आमच्यातल्याच काही खापऱ्या महाराजच्या अवलादिनी पाचशे रुपयासाठी मतदान विकून पुन्हा एकदा पेशवाई तुमच्या आमच्या बोकांनी बसवायचं महापात केलेलं आहे या गोष्टी आवर्जून नमूद करणं गरजेचं आहे इथून पुढे दलितावरती अत्याचाराचं प्रमाण प्रचंड वाढणार आहे महिला अत्याचाराचं प्रमाण प्रचंड वाढणार आहे काल परवाची घटना जर आपण बघितली सरपंच संतोष देशमुख हा फक्त एक नमुना आहे आम्हाला सरपंच संतोष देशमुख दिसतो मात्र जवखेडचं प्रकरण आम्हाला दिसत नाही परभणीचं प्रकरण आम्हाला दिसत नाही ज्या खैरांजीमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकाळामध्ये महिलांच्या गुप्तांगामध्ये खुट्या बा नग्नपणे धिंड काढली बहिणीला भावाला बहिणीवरती भावा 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 बलात्कार करायला हवला त्याच जिल्हा टांटा मुक्तीचा पुरस्कार देणार हे भिकार चोट सरकार आहे यांच्याकडून तुने आम्ही काही अपेक्षा ठेवणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण ठरणार आहे मात्र कितीही बेदिली झाली कितीही जाते घडवण्याचा प्रयत्न केला कितीही अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलं तरी आम्ही एकच गोष्ट सांगतो बाबासाहेब आंबेडकरांचे जोपर्यंत सच्चे अनुयायी मग ते श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली काम करणारे असतो किंवा ते श्रद्धे डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे असतो तोपर्यंत हा भीमाचा किल्ला मजबूत ठेवण्याचं आम्ही शपथ घेतो आणि पुन्हा एकदा दिनामध्ये भीमा कोरेगावच्या रणसंग्रामामध्ये ज्या पाचशे महाराणी आपलं योगदान दिलं काहींनी बलिदान दिलं त्यांना मनपूर्वक भावपूर्ण अभिवादन करतो आणि रजा घेतो जय भीम जय भारत जय शिवराय जय संविधान शौर्य दिना शौर्य दिनाच शौर्य दिना